काल मी पोराला शाळेत सोडवाय निघाली होती, तर रस्त्याला जाताना एक माणूस दिसला. तो माणूस काय करत होता, तर बॅगा ऐकत होता. आता बॅगा कसल्या, तर त्या सॅक नसतात का पोरांच्या, अगं तसल्या सॅक ऐकत होता. तर तो काय म्हणला माणूस मला की ताई घ्या की एक बॅग. तर मला उशीर झाला होता पोरांना सोडवायला. मी म्हणलं थांब परत आल्यावरती बघते. मग परत येताना मी बघायला लागले त्या बॅगा. आता बॅगा चांगल्या वाटल्या बरं का मला. मग मी म्हणलं कितीला आहेत? तर तो माणूस म्हणला की 550ला एक ही. तर मला पण एक बॅग त्यातली आवडली. मी म्हणलं कितीला देणार? तर तो म्हणला की तुम्ही बोला कितीला घेताल. तर मी म्हणलं 300 रुपयाला दे एक. मग तो मला म्हणला की घ्या. पाकिटात जर बघते माझ्या तर पाकिटामध्ये एक रुपया नाही आता. मग मी काय म्हणलं त्या माणसाला की अहो दादा, माया पाकिटामध्ये एक रुपया सुद्धा नाही, तर तुम्ही संध्याकाळी आहे का? म्हणजे ज्यावेळेस मी पोरांना परत आणाय जाईल शाळेत तेव्हा मग मी म्हणजे घेऊन जाईल, म्हणजे पैसे पण घेऊन येईल आणि ही बॅग घेऊन जाईल. तर तो म्हणला की जा तुम्ही पैसे घेऊन या, मी आहे तोपर्यंत इथं. तर मी काय म्हणलं की माझं घर लय लांब आहे, इथून 15 मिनटं जायला आणि 15 मिनटं यायला लागतात, माझा अर्धा तास जाईल आणि परत अर्धा तास जाऊन परत मला संध्याकाळी 5 वाजता परत पोरांना पण आणायला जायला लागत या. तर मी म्हणलं बरं जाऊ द्या, उद्या आहे का तुम्ही? तर तो माणूस काय मला म्हणला की नाही नाही उद्या नाही, मी रोज मी काहीकडे येत नाही. तर बरं म्हणलं जाऊ द्या, आता माझ्याकडे पैसे नाही तर मग आता काय करणार, आवडलंय मग बॅग, पण आता पैसे नसल्यावरती इलाज आहे ना. मग मी आपली आले घरी. बरं घरी आल्यावरती आज परत मी पोरांना शाळेत सोडवायला निघाली की परत तो माणूस बॅगा घेऊन तिथंच होता. आता काल म्हणला होता नाही येणार, मग मी कशाला पैसे नेते तेव्हा. मग परत तो म्हणला मला ओ ताई घ्या की बॅग. तर मी काय म्हणलं त्याला की आर्या शौर्य माझ्याबरोबर होती. मग ही दोघं पण मला म्हणायला लागली की म्हणजे शौर्यालाच घ्यायची होती मला बॅग, पण आर्या पण म्हणायला लागली मला पण पाहिजे मम्मी. बरं मग मी काय म्हणलं की दोन घ्यायच्यात मला बॅगा, मग दोन कितीला देणार? तर तो काय म्हणला की 300 300 600 रुपयाला दोन देईल. तर मी म्हणलं की 500 रुपयाला द्या दोन. मग तो म्हणला बरं ठीक आहे म्हणला बरं का, कबूल झाला तो, म्हणजे देण्यासाठी तयार झाला तो 500 रुपये दोन. बरं मी गेले पोरांना सोडवायला. परत परत येतानाच मी पाकिटामध्ये बघितलं तर पाकिटामध्ये माझ्या एक सुद्धा रुपया नाही. म्हणजे काल पण नव्हता आज पण नाही, माझ्या पाकिटामध्ये पैसेच नाहीत, मी नेलंच नव्हतं पैसे. आता 500 1000 रुपये कशाला मी पाकिटामध्ये जाताना घेऊन जाते ना, काय गरजच पोचत नाही एवढ्या पैशाची म्हटल्यावरती मी एवढं पैसे घेऊन जात नाही. जर काय घ्यायचं बीचं असलं तरी 100-150 रुपये असलं, भाजीपाला आणायचं असलं तर तेवढंच माझ्या पाकिटामध्ये पैसे असतात, जास्त काय मी नेत नाही पैसे. बरं, मग येताना आता काय, आता पैसेच नाहीत, मला तर माहिती होतं माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून. मग तो काय म्हणला की येताना मग त्याने मग तो त्याच्याचं कस्टमर होतं, पण तो म्हणला ताई घ्या की, घ्या की बॅगा. अहो म्हणलं दादा आज पण नाही तो माझ्याकडे पैसेच नाही आणलं. तर म्हणला ते गुगल पे ते करा. तर म्हणलं नाही ना, मला माझ्याकडे नाही म्हणलं, गुगल पे पण नाही हो माझ्याकडे. मग त्या दादाचं असं डोकं हल्लं नाही तसलं मला बोलला तो माणूस, म्हणजे काल पण पैसे नव्हतं, आज पण पैसे नाहीत, अजून तुम्ही बॅगा घेताल म्हणून मी एवढ्या लांब इथपर्यंत आलो या. इतका बोलला, इतका बोलला मला. आणि मी आपली गरीबागत त्याचं सगळं ऐकून गेलो, जसं ऐकून घेतलं जसं काय मी त्याचं 4 रुपये उधारीच घेतली असं मी त्याचं ऐकून घेत होते. आता काय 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 करणार आता. तर मग मी आपली गपच बसले बरं का, मी काय बोलले नाही त्याला उलटं पालटं काय बोलले नाही, मी आपली गपच बसले. पण तो लईच बोलायला लागला मला. मग मी माझ्या खऱ्या रूपामध्ये आले, म्हणलं काय र तू का माझ्या जीवावरती बिझनेस चालू केलायस का आ? मग मी तर काय साधी बोलते वे, म्हणलं आता जर जास्त बोलशील ना तर लय हाणल म्हणलं इथं रस्त्यावरती, मला काय तू कमी समजतोस होय, ऐकून घेते म्हणून लय बोलायला लागलायस, बोट दिलं तुला तर तू हात धरायला लागलायस आ. अशी बोलले ना मग मी पण त्याला चांगला त्याला जाग्यावरच आणला. म्हणलं धंदा करायचा ना तर कस्टमर संग गोडीनेच बोलायला लागतं या, असा असा धंदा चालत नाही. मी पण बरीच बोलले. मग तेव्हा तो देणावरती आला. मग आता कसा देणार त्याचं डोकं आलं. म्हणजे एखाद्या माणसाला आपण एखाद्या माणसाचं ऐकून घेतलं तर किती बोलत आहे ते माणूस. बरं ह्याच्यामध्ये माझा तरी काय दोष, आता मला जर माहिती असतं आज पण तो येणार आहे तर मग मी म्हणजे म्हणजे घेतली असती, मला पण बॅगची जरूरत आहे ना, मी घेतली असती ना बॅग की बाबा चला बाबा आज आपण पैसे नेलं पाहिजे तर आणि आपल्याला बॅग घ्यायची म्हणून मी घेतली असती, एक एखादी कमाई घेतली असती. पण नाही बॅग घेतली म्हणून त्याचं डोकं हल्लं आणि माझ्याकडे पैसे नव्हतं म्हणून मी गप बसले. पण गप अशी बसले होते की जसं काही ह्याचं उधारी बिदारीच माझ्याकडे असा ह्यो कर्जदार मला बोलत होता. कुठला हा न्याय म्हणलं. मग चांगलं त्याला असा जापला ना धरून मग तो देणावा आला. बरं आल्यावरती देणावा बरं म्हणला घ्या ताई आता. मग ताईवरती आला मग डायरेक्ट. मग म्हणला घ्या ताई आता 500 2. बरं म्हणलं 500 2 घेईल, येतोस का माझ्या घरापर्यंत, घरी चल, बॅगा सगळ्या तुझ्या भान घरी चल, मी लगेच तिथं दोन तुझ्या बॅगा घेते. पण असं नाही म्हणलं कुठल्या पण महिलेला किंवा तुला धंदा करायचा तर असं नाही बोललं पाहिजे. मग बरोबर त्याचं डोकं ठिकाण्यावरती आलं. तर बघा ह्या व्हिडिओद्वारे फक्त मला तुम्हाला एवढंच सांगायचं या की एखाद्याला आपण बोट दिलं तर ते माणूस हात धरायला बघतं, म्हणून आपण आहे ना आपली चुकी नसली ना तर तिथं आपण खंबीरपणे म्हणजे बोललंच पाहिजे. मग तो माणूस नाही तर आपल्यापेक्षा मोठं माणूस असतो असो. माझं तर कसं आहे माहितीये का, जर माझी चुकी असली ना, चुकी असो किंवा नसू, पण समोरच्या माणसाचा जरा आदर करते मी. पण समोरचा माणूस जर आपली थोडी पण किंमत नसेल करत तर मग त्याचा कवर आपण आदर करायचं, असं पण हे ना महत्वाचं. मग पहिल्या जुटला तर आपण दादा बाबा किंवा ताई दिदी असं म्हणूनच भांडणं मिटवायचं, म्हणजे सहसा मिटवायचं बघतो. पण समोरचा माणूस जर आपण गुढीत बोलायला लागलो गुढ, तर त्या माणसाचं नुसतं इच्छा भांडणाची असल्यावरती मग आपण तर कधी कवर बसायचं, असं आहे ना. आता असं पण काही लोक म्हणतात बरं का, कुठल्या पण गोष्टीमध्ये आपण समंजसपणा, पण समंजसपणा घ्यायला पण काहीतरी हे असतंय ना, बरोबर करायचं. समंजसपणा कुठं घ्यावा की बाबा खरोखर आपली काहीतरी चुकी आहे त्याच्यामध्ये. आता यामध्ये माझी काही चुकी नाही ना, तरी तो मोकारच मला बोलतो या, मग काय हे कुठला नाही. आणि मी तर त्याला काय बोलले पण नाही, तरी पण तो मोकार म्हणजे मी नाही घेतली म्हणजे माझ्यावर त्याने बिझनेस सुरू केलाय बाई. हा असं असतंय का तेव्हा बिझनेस करायचा म्हणून? मग बिझनेस करायचा असला ना तर कधी पण कुणाला पण बिझनेस करायचा असला ना तर कधी पण नाही ना तोंडावरती जिभावरती साखर आणि डोक्यावरती बर्फ ठेवायला लागतोय, तेव्हा तो बिझनेस आपला चांगला चालतो या. भले एखादा माणूस आपण जर कुठलं दुकान हे केलं, दुकानचं समजा दुकान टाकलं, कपड्याचं म्हणा, अजून चपलीचं म्हणा, कशाचं पण म्हणा, पण आहे ना आपण जर समोरच्या माणसाला गुढीने बोललो ना तर ते माणूस बघा महाग असलं ना आपल्याकडे तरी ते माणूस आपल्याकडे येणार म्हणजे येणार 100%. आपण जर त्याला प्रेमाने बोललो ना तर बघा तुम्ही कधी पण बघा, कधी पण हे आजमावून बघा, ज्यांची दुकान आहे त्यांनी हे आजमावून बघा. आपल्याला धंदा करायचा म्हणलं ना तर आपण आहे ना कुठल्या पण कस्टमरला आहे ना रागाने रागाने जर आपण बोललो ना तर ते कस्टमर कधीच येणार नाही आपल्या दारात. मग भले आपलं फुकट जरी वाटायचं असलं तरी ते कस्टमर आपल्याकडून येणार नाही. असं असतंय धंदा करायचा म्हणला ना, कुठला पण बिझनेस करायचा म्हणला ना तर जिभेवरती साखर आणि डोक्यावरती बर्फ ठेवूनच बिझनेस करायचा असतो. या व्हिडिओद्वारे फक्त मला तुम्हाला हेच एवढंच सांगायचं होतं आणि एवढ्यातच मी व्हिडिओ स्टॉप करते. बरं हे पण छोटासा एक किस्सा सांगते बरं का तुम्हाला, स्टॉप करायच्या पहिलं, व्हिडिओ स्टॉप करायच्या पहिलं. आमच्या तिथं आहे ना म्हणजे नसरापूर म्हणून एक बाजारचं गाव आहे, तर एक माणूस आहे बरं का, तर इतकं जे मोठं त्याचं दुकान आहे ना, कपड्याचं दुकान, म्हणजे सगळं भेटतं त्याच्या कपड्याच्या दुकानामध्ये, ए टू झेड सगळं भेटतं या. म्हणजे काय नाही असं ना. आणि दुकान जर बघितलं ना बाहेर तर असं वाटतं, बाहेरून दुकान बघितलं ना तर आतमध्ये असं वाटतं की कसलं भारी असेल. म्हणजे घर आतमध्ये ना आपण दुकानात आतमध्ये पाऊल टाकलं ना तर नुसतं म्हणजे पायाला कापूस असं असं कापसासारखं त्याने टाकलेलं आहे आतमध्ये. इतकं भारी दुकान, लय छान दुकान आहे. म्हणजे मी तर म्हणते पुणे सिटीमध्ये पण मी असली दुकान बघितलं ना, एवढं तिथं इतकं भारी दुकान आहे. पण तो माणूस जे आहे ना, जे मेन मालक असला जी तारपीठ, समजा जर आपण त्याच्या तिथं दुकानात गेलो आणि आपण जर काय आपल्याला नाही पसंत झालो तर तो माणसाची इज्जत नाही इज्जत काढतो, असला तो माणूस. मग त्या माणसाच्या दुकानात एक चिट पाखरू जात नाही, भलं मस्त त्याचं दुकान एवढं भारी आहे, दिसण्यातच इतकं भारी दिसतंय, सगळं जे नाही ते भेटतंय. पण आपण जर एखाद्या वेळेस त्याच्या दुकानात नाही घेतलं ना तर तो माणूस आहे ना मालक इज्जत नाही इज्जत माणसाची काढतोय. बरं त्याच्या शेजारी आहे ना छोटंसं दुकान आहे, दोघंच नवरा बायको चालवतात.
छोटंच आहे, म्हणजे एकदम आपलं एक सिंगल रूम कशी असते आपली, तेवढं दुकान. पण त्याच्या दुकानात मरणार त्याच्याच शेजारी. मग फरक फक्त एवढाच आहे की ह्याच्या तोंडामुळे ह्याच्याकडे माणसं येणार आणि त्याच त्या दोघं नवरा बायको जे आहेत त्यांच्या दुकानामध्ये त्यांच्या तोंडामुळं माणसं एवढे, म्हणजे एवढी माणसं त्यांच्या तोंडामुळे येतात. मग आपलं तोंड पण आहे ना कधी कधी हे ना बिझनेस करायचा म्हणलं ना, आपलं तोंड पण कधी कधी ताब्यात, म्हणजे आपल्या रागावरती पण कंट्रोल करायला लागते. आणि गिऱ्हाईक जे असतात ते आपल्यासाठी म्हणजे एक देवच असतात, त्यांच्यामुळं आपलं पोट पाणी चाललेलं असतं या. मग त्यांना गिराईकांना आहे ना कधी पण समंजपणानेच कुठली पण गोष्ट सांगायची असते या. आणि नाही घेतली तर तरी पण त्यांना म्हणजे रागाने बोलण्यापेक्षा त्यांना समजून सांगून त्यांना घेण्यासाठी भाग पाडणं हे दुकानदाराचं काम असते या. तर एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. फक्त सांगायचं तात्पर्य मला एवढंच होतं व्हिडिओद्वारे की एखाद्याला आपण बोट दिलं तर ते माणूस हात धरायला बघतो. तर असा बघा किस्सा माझ्याबरोबर घडला होता. चला बाय बाय, एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते.